मंगेश मारुती कदम, मुक्काम पोस्ट म मुक्काम पोस्ट मरडे, तालुका जिल्हा सातारा.
बरं, आपण अं, किती दिवस गाय पाळताय, किती वर्ष झाले किंवा किती महिने?
गेल्या वर्षीपासूनच पाळतो मी.
आणि त्याच्या आधी आपल्याला काय अनुभव?
नाही काय अनुभव.
आणि त्याच्या आधी आपल्या ते म्हशी वगैरे होत्या की?
म्हशी होत्या, म्हशी.
म्हणजे जनावरांचा अनुभव आहे.
हां, जनावराचा अनुभव आहे, पण गायचा नाही अनुभव.
हे गाय अचानक अशा कशा घेतल्या मग डायरेक्ट?
नाही वाटलं गाय करावी म्हणून घेतले गाय.
कुणाकडनं घेतल्या?
विकास साळुंके.
विकास साळुंके आंबोडे.
आंबवडे.
मग त्यांनी काय गाय घेण्यासाठी मदत किंवा काय नियोजन तुम्हाला कसं?
अं, पहिली आपण एक गाय घेतली त्यांच्याकडून एक लाख तेवीस हजाराची ती.
हम्म. कुठली ही पहिली लाल मुरकी का मागे आहे ती?
हां हां, ही ही दोन नंबरची.
ही
हां, तर तिनं एक सत्तावीस लिटर दूध दिलं आपल्याला.
म्हणजे तुम्हाला गायींचा अनुभव नसताना पण
हो, गायचा अनुभव नसताना बी.
सत्तावीस लिटर दूध दिलं.
हो.
मग ते किती एक दोन तीन महिने दिलं की?
नाही नाही, कंटिन्युटी सहा महिने दूध दिलं तिनं.
सहा महिने सत्तावीस लिटराच्या आसपास का?
हो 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 हो. आणि उन्हाळ्यात दिलेली आहे. जवळ ते अं, तीन मेला घेतलेली आपण, सोळा मेला येली.
हम्म. आणि म्हणजे फुल उन्हाळ्यातच की.
हो, पुन्हा उन्हाळा येतो, तिनं सत्तावीस लिटर दूध केलं.
पण आता आम्ही बघितलं की बऱ्याचदा शेतकऱ्यांचं आहे की नाही की नॉर्मली शेतकरी जे गाय पहिल्यापासून पाळतात किंवा आमच्यासारखी त्यांना ते दूध निघत नाही.
हम्म.
मग तुम्हाला असं तुम्ही काय नियोजन केलं किंवा?
ना, आम्हाला बी वाटलं की दहा लिटरच्या वर गाई दूध देत नाही.
हा,
आणि ब- हे ब्रीडच्या गाय असल्यामुळे बारीक बी गाया दूध देते ती.
एवढ्या लहान गाय पण?
हो हो.
मग तुमचं नियोजन काय असतं गायींना? आता समजा ती पहिलीच गाय तुम्ही आणली त्यावेळी तुमचं नियोजन काय होतं?
हां हां. तेव्हा नियोजन आपलं मशीनगतच होतं त्यांचं नियोजन. इतकं असं प्रॉपर नियोजन नव्हतं, मुरगाच नव्हता, काय नाही काय नाही काय नाही. मशीनगतच आपलं टाकायचं, तेवढ्यावर दूध निघायचं.
तरी म्हणजे किती खाद्य खाद्य किती टाकत होता?
खाद्य आम्ही एक तीनच किलो टाकायचं तिला. तिनं सत्तावीस लिटर दूध केलं तर तीन किलो सकाळी आणि तीन किलो संध्याकाळी, पावणे तीन तीन किलो खाद्य तर तेवढं दूध देत होते.
तीनच किलो. एवढ्या कमी खाद्यात पण?
हो, एवढ्या कमी खाद्यात.
मग हळूहळू परत दुसऱ्या गाय कुठनं घेतल्या?
पुन्हा मग एक गाई पहिली सुरुवातीला ट्राय बेसला घेतली आपण तिथं, की बाबा गाई दूध देते का तिथली.
हम्म.
आम्हाला बी वाटत नव्हतं की दहा लिटरच्या वर गाई दूधच देत नाही.
मग घेतल्याच्या नंतर परत मग पहिली गाय घेतल्याच्या नंतर मग दुसरी परत त्यांच्याकडनंच घेतली?
दुसऱ्या दु- दुसरी गाई दोन घेतल्या आपण.
हा,
संघ संघ दोन घेतल्या, ती एक आणि ही एक घेतली
ही कडेला उभी आहे ती, आणि दुसरी
हां, ती एक आणि ही घेतली, ही घेतली पहिला रो लागलं.
आणि ही पण पहिला रोज.
हां, ही दुसऱ्यांदा आणि ही पहिला रो लागली.
मग त्यांनी काय दूध दिली?
हिनं पाचव्या दिवशी तीस लिटर दूध केलं हम्म.
अरे वा. आणि पहिला ऋण
पहिला रून साडे चौदा पंधरा लिटर एका टायमिंगला दूध केलंय तिने.
मग तिने पण तीसच्या आसपास दूध केलंच की.
हो, तीसच्या आसपास दूध केलं.
मग त्यांच्यानंतर तुमचा अनुभव काय सांगतो की तिथनं पुढं तुम्हाला असं
तिथनं पुढं मग तिथनंच गाय आणायचं ठरलं ठरलं म्हणलं गाया दूध देते ती चौदा आणि पंधरा लिटर, आपल्या इथं दूध निघणं म्हणजे मुश्किलच आहे. आणि इथल्या लोकलची एक गाय आपल्याकडे होती,
बरं, मग आत्ता सध्या आपल्याकडे सगळ्यात जास्त दूध देणारी गाय
ही सदतीस लिटर दूध देते.
समोरची आत्ता सध्या, म्हणजे उन्हाळ्याच्या परिस्थितीत सध्या चाळीसच्या आसपास टेम्परेचर चालू आहे, अशा परिस्थितीत चाळीसच्या आसपास.
हम्म. हो हो उन्हाळ्यात सदतीस लिटर. हो हो. आणि तिचं दूध बी आपल्याकडे चांगलं टिकून आहे आणि एवढ्या उन्हाळ्यात बी टिकतंय दूध.
आणि तिला दिवसाचं नियोजन कसं आहे?
हां,
तिचं दिवसाचं नियोजन कसं आहे?
दिवसाचं नियोजन आहे. सकाळी तिला एक पाच किलो रतीब टाकतो मी.
एका टायमिंगला पाच किलो.
हो, एका टायमिंगला पाच किलो आणि बायपास फॅट एक टाकतो शंभर ग्रॅम आणि मिनरल मिक्सचर.
आणि आणि एवढ्या ह्याच्यातच.
हो.
आणि बाकी मुरघास की आपला साधा?
म- नाही, आता आपल्याकडं घासन मकाच आहे, मुरगाच नाही.
म्हणजे मुरघास संपलाय, पण मुरघास चालू होता ना तुमचा?
हो, मुरगाच चालू होता सुरुवातीला.
म्हणजे सरासरी नॉर्मली आपला एक दिवसात मका, घास आणि पेंडीच्या जोरावर पण आपल्याला चाळीस लिटरच्या आसपास दूध काढता येते.
हम्म. चाळीस लि हो हो सदतीस लिटर दूध आहे, चाळीस नाही पण सदतीस आहे.
सदतीस लिटरच्या, म्हणजे तेच की चाळीसच्या आसपास किंवा सदतीस लिटर दूध.
हो, आसपास. दिवसाचं दूध तिचं येतं एकवीस बावीस लिटर दोन टायमाचं, आणि सकाळचं धाराचं सतरा लिटर दूध येतं आणि दोनला एकदा काढतो आणि एखादा आठ आठला काढतो, त्याचं एकवीस लिटर दूध येतं.
म्हणजे
म्हणजे सकाळचं दूध काढतो आपण सोळा ते सतरा लिटर दूध निघतं एका टायमिंगचं, आणि दुसऱ्या टायमिंगला आपण दोन टायमिंग करतो, एक तर दोन वाजता काढून पुन्हा आठला काढतो, तीन टाईम काढतो तो
हां हां म्हणजे तीन टाइम काढतो थोडक्यात. तीन टायमिंगचं मिळून आपल्याला सदतीस लिटर दूध आहे तिचं.
दूध येतं.
आणि तिची किंमत काय?
आपण एक लाख त्रेपन्न हजार रुपयाला घेतली.
एक लाख त्रेपन्न हजार रुपयाला.
हो.
बरं, आत्ता सध्या चालू परिस्थितीत बँगलोरच्या गाय किंवा लोकल गाय ह्यांच्यात असा कितीचा फरक आहे दराचा? किंवा तुम्ही जरी घ्यायची म्हणलं तरी समजा ही दीडला बसली आणि आपल्या इथलीच एक तीस पस्तीस लिटर
हो, ऐंशी नव्वद हजारला चांगली गाई बसते आपल्या इथं, ऐंशी ऐंशी ते एक लाखापर्यंत गाई आहेत आपल्याकडे.
सरासरी ती काय दूध करणार?
ते गाय दहा दहा लिटर दूध करेल इथलं,
आणि सरा ह्याच रेंजचे समजा तीस एक लिटरचे दूध घ्यायचे म्हणलं
तरी सव्वा दीड लाख रुपये जाणारच की इथं बी.
म्हणजे जास्त फरक नाही, एक पाच दहा हजार वर खाली.
नाही जास्त फरक, हो पाच दहा हजाराचा फरक आहे, ते तेवढं हे होणार.
पण सगळ्यात आता सध्या तुमच्या गाई गाभण किती आहेत, त्यातल्या मोकळ्या किती आहेत
आता आपले चार गाभण आहेत. आता सात महिन्याच्या गाभण आपण आठवा आठवायला घेतले तिथे थोडं, हां तीन आठवाय घेतले त्यातले.
सगळ्या गाय? कारण आता आता सध्या किती दूध चालू आहे तुमचं ह्या गायींमध्ये?
आता पंच्याऐंशी लिटर दूध चालू.
आणि मेन म्हणजे सगळ्या गाई संघ व्यायलेल्या आहेत का मागं पुढच्या आहेत?
मागं पुढं आता ह्या आपल्या मागं पुढे येलेलं आहे.
सरासरी प्रत्येक गायीत महिना दोन महिन्याचा फरक,
हो, दोन महिन्यात. आता या काय काय गायांना आता दहा महिने होते येऊन, सात महिन्याच्या गाभण आहेत.
म्हणजे व्यायला की दोन तीन महिन्यात भरावल्यात.
हो लागले.
म्हणजे सरासरी तुम्ही असं म्हणू शकता की एक ॲव्हरेज तुम्ही शंभर लिटरचं दूध कंटिन्यू,
हो, आता ह्या गायांचं ॲव्हरेज कमीत कमी ऐंशी लिटर ते जास्तीत जास्त दीडशे लिटर दूध निघेल सगळ्या येल्यावर.
म्हणजे सगळ्या याला तर सरासरी दीडशे ते.
हो, तीस प्लसच्या सगळ्या काय आहेत, एक बी गाय कमी नाही.
आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या इकडे लोकांचं असं म्हणणं आहे की तीस प्लसच्या गाया किंवा ज्या जास्त दूध देणाऱ्या गाया गाभण राहत नाहीत.
हम्म.
किंवा त्या त्रास देतात?
नाही काय अडचण येत.
जर खाणंपिणं व्यवस्थित असेल तर?
हो, व्यवस्थित असल्यावर नाही काय अडचण.
आणि एकदा मला तुमच्या दि- म्हणजे दिवसाचं नियोजन, घरा सुरुवात किती वाजता धार पहिले?
हां, आम्ही अं, साडेपाच सहाला उठतो.
सकाळी?
हां, की ब गाय आत घेतो, उ- अ, कुट्टी करून चारा टाकतो पहिला आणि गाय आत घेऊन बांधतो रतीब त्याच्यावर टाकतो.
हा, म्हणजे इकडनं ह्या मुक्त कोट्यात आत आहेत, आत तिकडं.
हां, आत घेतो तिथं आणि गाया बांधून मग धार काढत चा- चालू करतो. धारा काढल्या की सोडून देतो मोकळ्या मुक्त गोट्यात.
त्यावर किती वेळ लागतो त्यांना सरासरी चारा खाण्यासाठी?
एक तास लय झाला.
एक तासभरच आपल्या गाय बांधून असतात, बाकी गाय मोकळ्याच.
हो, बांधून असते. मोकळ्याच मोकळ्याच.
आणि मग मोकळ्या जनावर काय त्रास वगैरे?
नाही काय त्रास.
आणि त्यानंतर पाणी वगैरे
पाणी त्यांना कुंड आहे तिथं.
त्या कुंडातच सगळं हे केलेलं आहे ॲडजस्ट.
हो,
आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं पण
संध्याकाळचं बी तसंच नियोजन असतं.
सेम.
हो, सेम.
आणि आत्ता तुमचं नियोजन किती, किती गाय ठेवायच्या आणि किती कशा अशा आहेत?
आता आपलं हे पाच आहे, तीन त्यांची दोन वा- वासरं आहे ती, तेवढंच सात गायांचं.
म्हणजे त्यांची पिल्लं पण सांभाळत तुम्ही?
हां, सांभाळले दोन.
आणि म्हणजे ह्याच्यावर वाढवायचं आहे का आपल्या लोकलच्या गाय घ्यायच्यात अजून क्या?
नाही नाही, लोकलचे काय घ्यायचे नाहीत. घेतले तर अं, प- बँगलोरच्याच गाया घेणार, त्यांच्यापासूनच घेणार.
आणि सगळ्यांचा मेन प्रश्न फॅट.
फॅट एशन एक नंबर. आता तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे पावती आहे आता आहे.
हो, म्हणजे ते आता तुम्ही दाखवलं ते काहीतरी तीन आठ तीन नऊ काहीतरी चालू.
हो, तीन नऊ चार पर्यंत फॅट आहे त्यांची. एस एन एफ आठ पाचच्या पुढंच आहे.
म्हणजे लोकांचं जे म्हणणं आहे की बँगलोरच्या गाई फॅट आणि एस एन एफ देत नाहीत.
नाही नाही, देतात देतात, काय अडचण नाही.
जर तुमचा चारा पाणी व्यवस्थित असेल तर
हो हो, तुमच्या वैरणी उभी असते ना काय काय गोष्टी. वाळकी वैरण पाहिजे, मुरघास पाहिजे थोडा, संतुलन आहार पाहिजे.
थोडक्यात संतुलित आहार पाहिजे. ठीक आहे. बरं, आता सध्या जेवढं तुम्ही बघितलं लोकल गाय पण भले एक बघितले, पण बँगलोरच्या गाय आहेत तुमच्याकडे, तर तुम्हाला कुठल्या गाय परवडतात की जेणेकरून धंद्याला योग्य,
हम्म. हम्म. बँगलोर गाय कंटिन्युटी दूध देते.
म्हणजे ते ब्रिडिंगचा कार्यक्रम त्याचा चांगला आहे.
ब्री हा, ब्रिडिंग चांगलं आहे आणि कंटिन्युटी दूध देते. अं, दूध अं, कमी जास्त करत नाही अजिबात आणि हाय असं दूध देते. कमीत कमी ते आता आता पुढल्या बारीस आपण करू मिल्किंगचा बी. आपल्याला ह्या सात महिन्या सात सातवा महिना चालू झाला ना गाईचा की तपसून डॉक्टरांना तपसून घेऊ आपण गाया. वीस लिटरलाच आटणार ह्या गाय आपण. हे का
म्हणजे ज्या म्हणजे थोडक्यात ज्या गाय आपल्या दहा वीस लिटरवर येतात
हा येत्यात ते ह्या आठ आठवून दाखवतो तुम्हाला. ह्या गायांची तेवढी कॅपॅसिटी आहे, कारण की आम्ही कॅपॅसिटी बघितलेली आहे त्यांची.
वीस लिटरवर. आणि मित्रांनो मेन म्हणजे हे बोलतात की नाही, ह्यांना गायींचा अनुभव नाही, ह्यांना म्हशींचा अनुभव आहे.
हां, नाही नाही, अनुभव नाही, अजिबात अजिबात नाही.
सगळ्या गायींची तुमच्याकडे एक एक पहिलंच दुखतं.
हो, पहिलंच पहिलंच.
आणि तुम्हाला सुरुवातीला असं वाटलेलं का की म्हशीचं आणि गाईचं म्हणजे दूध खरंच एवढं निघल तीस चाळीस लिटर?
आम्हाला आम्हाला खरं तर वाटत होतं की दहा लिटरच्या वर गाई दूध देत दूधच देत नाही.
मग त्यावेळी काय म्हणले विकास किंवा काय तुम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की आपलं असं उडवडूची उत्तर दिली?
नाही, आम्ही ते म्हणलं एक अं, पंचवीसच्या पुढे करेल दूध. त्या गाईनं आपल्याला जवळ सत्तावीस लिटर दूध केलं तिने. पुढल्या दुपट्याला तीच गाय तीस लिटर दुधाच्या वरच जाईल, कमी नाही जाणार.
कमीत कमी म्हणजे सरासरी तीस लिटर.
कमीत कमी ह्या गाय आपल्या आहे ना दीडशे लिटर दूध काढणार, ही आपली गॅरंटी आहे.
पाच गायतच.
हो, पाच गाय दीडशे लिटर. त्यांनी गॅरंटी देण्यापेक्षा आपल्याला बी थोडासा शेतकरी म्हणून अनुभव आपल्याला आलेला आहे.
आणि महत्वाचं काय हो की सांभाळणी चांगली असेल तर दूध आहे.
हां, सांभाळणी चांगली असली आपल्या आपल्या ह्याच्यावर जमतंय, त्याचं नाही का.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता नॉर्मली जे गाय सांभाळतात त्यांना पण विश्वास बसणं थोडं अवघड असतं की पस्तीस चाळीस लिटर गाय दूध देतात आणि तुम्ही तर म्हशीकडनं गायीवर गेलाय, मग तुम्हाला कसं असं म्हणजे असं वाटलं नाही कधी की विकास फसवतोय की नाही देऊ शकत?
हम्म. नाही, आमच्या गावात बी गाया सांभाळतात भरपूर. हम्म. नाही, आपण फसवण्यापेक्षा आपण आपण पहिले एक गाय ट्रायला घेतल्यामुळे आपल्याला बाबा वाटलं.
नाही, पण ती तर एक पंचवीस तीसच्या दरम्यान, पण चाळीसच्या आसपास आता तुम्ही म्हणताय सदतीस लिटर गायीनं दूध देते,
हो हो, सदतीस लिटर गाय दूध. अनुभव येत चालला आपल्याला आणि आपण त्या पद्धतीनं गाया बी घेत चाललो. थोडीशी गाय आपल्याला चांगली घ्यावी.
मग त्या त्यावेळी विकासला विचारलं का?
हा, वि विचारलं की त्यांना, त्यांनी अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान दूध दिलं म्हणलेलं, पण आपल्याकडे सदतीस लिटरला दूध चालू आहे आता.
म्हणजे खोटं बोलतोय म्हणा की त्यानं कमी सांगून जास्त दिलं.
हो, तसं म्हणा, पण पण ती जास्त दूध देते आता.
नाही नाही तर बऱ्यापैकी व्यापाऱ्यांचं असं चालतं, चाळीस सांगतात आणि पंचवीस देतात.
हां, नाही नाही, त्यांचं वेगळं काम आहे.
नक्की का?
हो, नक्की नक्की, काय अडचण नाही. आणि हे नाही तुम्हाला तुम्हाला लाईव्ह मिल्किंगच दाखवणार आहे मी, काय अडचण नाही. येल्या हो, गाय आता आपल्या तीन येल्या ना, तीन संघाच्याच आहेत एका ह्याच्यात.
फक्त गाई व्यायल्यावर
तर आपण लाईव्ह मिल्किंग करू, एक नव्वद ते शंभर लिटर दूध निघेल असा अंदाज आहे. शंभर टक्के.
तीन गायीमध्ये
हो, तीन गाय म्हणजे शंभर लिटर निघणार आरामशीर.
म्हणजे आता म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आला की तुम्ही आता हा याच्यापेक्षा चांगलं सांभाळू शकता.
हो, ह्याच्यापेक्षा चांगलं सांभाळू शकतो. आणि काय काय चुका झालेल्या आहेत मागच्या दुपट्याला आपल्या त्या, हा जसे ते हा जसे की बाबा चारा व्यवस्थापन म्हणा, खुराकाचं व्यवस्थापन.
जशा की जशा की
आपण पंधरा लिटर गाय दूध दाखवते आणि तीनच किलो खुराक टाकतोय.
मग ते कोणाला विचारून खुराक वाढवला तुम्ही?
विक विकास विसरून वाढवला आपण.
त्यांना म्हणजे असं किरकोळ गोष्टींना फोन केला तरी उचलतात फोन ती?
उचलते उचलते उचल.
नाही नाही तर कसं होतं, गाई खपायला लागल्या, जास्त पैसे झाले की माणसं फोन उचलत नाही असं म्हणते ती.
नाही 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 नाही, कधीच नाही असं काय काय झालं.
आणि ते पण चौकशी करतात का? कारण आता ते बऱ्याच व्हिडिओ सांगतात की
सारखं का बाबा गाई कुटक्यावर गेली, नेली गाई की लगेच ती चौकशी करते ती, बरं असं असं करा तसं करा, सगळ्या नियोजन सांगते ते आपण.
म्हणजे फोन केला तर फोन उचलतात आणि गायडन्स देतात.
हा उचल, हो गायडन्स देते, काही होऊ दे.
नाही तर असं नाही ना की काम झालं हातवर.
नाही नाही, तसलं काय नाही.
नाही नाही तर बऱ्याचदा व्याप
मग तसं तसं असतं तर आपण एक गाय घेऊनच बास केला असता ना, त्यांच्याकडून पुन्हा घेतली नसती गाय.
हां ते पण खरंच आहे. आता सध्या हा दिसतोय ते सगळा गोटा बँगलोरचा आणि त्यांच्या खर्चाचा आहे.
बँगलोरचा बँगलोरचा सगळ्या गाय.
म्हणजे आता दुसरीकडनं गाय घ्यायची तरी इच्छा
नाही नाही, गाय घ्यायची इच्छा नाही आता. समजा समजा आपण एक दहा गायांचं नियोजन आहे आपलं, आता हे पाच गाय आहेत आपल्या, अजून एक पाच गाय त्यांच्याकडून घेतले तर आपलं एक एकशे साठ लिटर कमीत कमी दूध, कमीत कमी एकशे साठ लिटर दूध येणार त्यांचं.
हम्म दहा गाय एका टायमिंगला,
हा, कमीत कमी, सगळ्यात कमी आठ सातव्या महिन्यात काय कमी कमी, कारण की कमीत कमी हे आठ लिटर लागते ते सोळा लिटरला, स सकाळी आठ संध्याकाळी आठ, कमीत कमी आठ लिटर.
म्हणजे एकदम सगळ्यात का आटत आल्यावर. आणि आता आठवायचं चाललंय, तुम्हाला का आठवताना त्रास होतोय का?
त्रास होतोय तर दूध आपोआप गळतंय, ही होतंय, ताप होतोय.
मग त्याचं पण गायडन्स विचारलं का त्यांना कसं मी आठवा किंवा काय का सांग?
सांगितलं की त्यांनी व्यवस्थित बाबा रतिबाचं प्रमाण कमी करा, इकडं पाण्याचं थोडंसं इकडं हे करा.
म्हणजे असं म्हणाय हरकत नाही की विकास तुम्हाला गाई घेताना म्हणजे व्यायण्यापासनं ते आठवेपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टीत मदत करतोय का आपला आम्ही समोर आहे म्हणून तसं म्हणताय?
त्यांची हो हो करतो. नाही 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 तसं काय श- शंभर टक्के.
त्यांनी खरोखर मदत केली ना? नाही तर कसं होतं ना बऱ्याचदा की माणसं कॅमेरा पुढे बोलतात वेगळी आणि प्रत्यक्षात असतं वेगळं.
हम्म. नाही नाही तसं नाही का.
आपलं सगळं समोर आहे.
हो आता ही बघ, ही गाई बघा सदतीस लिटर दूध देते आता.
आणि चला एक गाई जरा जवळनं बघू सगळ्या, आता लांबनं बघितल्यात. एक एक गाई जरा धरून दाखवा आम्हाला कुठली. धरा तिला जरा जागेवर थांबा. हो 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 धरले की डायरेक्ट जागेवर जायची इच्छा काय? मित्रांनो उन्हात आहे, दुपारचा टायमिंग आहे. आता तुम्हाला कसं दिसतंय किंवा ह्याच्यात काय आहे. ही गाई अडतीस लिटर,
हो
हिची काय किंमत म्हणला तुम्ही?
एक लाख त्रेपन्न हजारला घेतली या. ज- ज- जवळजवळ दीड दोन महिने झाले येलेली.